श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानी जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, 21 नोव्हेंबर वार गुरुवारला आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर हा योग वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहे. कारण या दिवशी जर आपण उपाय सेवा केल्या तर त्या अत्यंत प्रभावी ठरतात. तसेच गुरुपुष्यामृत योग हा सर्व नक्षत्रांचा राजा मानला जातो. म्हणूनच या नक्षत्रामध्ये कोणतेही शुभ काम केलेले अतिशय चांगले मानले जातात. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि शांती यावी म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती बरेचसे जण सोनं चांदी खरेदी करतात. परंतु आजच्या या काळामध्ये प्रत्येकांना सोनं खरेदी करणं किंवा चांदी खरेदी करणे शक्य होत नाही. कारण सोन्या चांदीचे भाव तर अगदी आता गगनाला भिडले गेले आहे. त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीच्या आवडीच्या काही वस्तू खरेदी करायच्या आहेत गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी, की जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्यावरती अखंड कृपा आशीर्वाद राहील आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी शांती येईल. कारण प्रत्येकांनाच वाटत असतं की आपल्या घरामध्ये पैसा यावा आणि तो आलेला पैसा स्थिर स्वरूपात राहावा. त्यासाठी आपण खूप प्रमाणात कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळेस म्हणावं तसं फळ आपल्याला त्या कष्टांचं प्राप्त होत नाही. तर म्हणून अशा विशिष्ट तिथीला जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्याचं पुण्यफळ प्राप्ती नक्कीच आपल्याला प्राप्त होते. म्हणून गुरुपुष्यामृत योगावरती आपण कोणती वस्तू आणावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर गुरुपुष्यामृत योग हा 21 तारखेला सकाळी 6:52 सुरू होईल आणि दुपारी 3:34 संपणार आहे. तर जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल जसं की सोनं चांदी, तर तुम्ही या शुभ योगावरती खरेदी करू शकता. आता ज्यांची परिस्थिती असेल त्यांनी आवर्जून करावं, ज्यांची नसेल त्यांनी ठीक आहे, ज्या वस्तू माता लक्ष्मीच्या अतिशय अत्यंत प्रिय वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला घरामध्ये आणून त्या त्याचं पूजन करून सेवा करायची आहे. मनोभावे आपल्याला सेवा करून त्या आपल्या काही विशिष्ट ठिकाणी आपल्याला त्या स्थापन करायच्या आहे की जेणेकरून माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल आणि आपल्यालाही हे सोनं चांदी घेण्याचं भाग्य, आपलं नशीब हे चमकू लागेल. त्या सेवेमुळे, उपायामुळे आपल्या कष्टाला यशाची प्राप्ती होईल, आपलं नशीब उजाडू लागेल. त्यासाठी आपल्याला ह्या काही 2 ते 5 रुपयाची वस्तू आहे तर त्या आपल्याला खरेदी करून आणायच्या आहे. फक्त उपाय सेवा करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करत जावा, कारण या अमृत योगांवरती गुंतवणूक करणे अत्यंत शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी नवीन घर खरेदी करणं किंवा नवीन गाडी घेणं किंवा नवीन घराचा बांधकामाला सुरुवात देखील करू शकता. तसेच नवीन व्यवसायाला देखील आपण या दिवशी सुरुवात करू शकतो. त्याचबरोबर जर तुमचे अडकलेले पैसे असतील तर ते परत मिळवण्यासाठी त्या योजनेवरती तुम्ही या दिवशी काम करू शकता. तसेच पैशाच्या काही आर्थिक समस्या, अडचणी तुम्हाला जर जाणवत असतील तर गुरुपुष्य अमृत योगामध्ये माता लक्ष्मीची पूजा, सेवा, प्रार्थना करावी. त्याचबरोबर श्री सुक्त महालक्ष्मी अष्टकमचा एक एक पाठ करावा. या सेवा अत्यंत लक्ष्मी प्राप्तीसाठी लाभदायी आणि फलदायी मानल्या जातात. अशा सेवा केल्याने आपल्या आयुष्यात नक्कीच सुखाची प्राप्ती होऊन माता लक्ष्मीचा अखंड कृपा आशीर्वाद मिळतो आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला धनप्राप्तीचे योग नक्कीच प्राप्त होतात. तर या दिवशी गोमातेची पूजा आपल्याला आवर्जून करायची आहे आणि गोमातेला गूळ आणि हरभऱ्याची डाळ आपल्याला आवर्जून खाऊ घालायची आहे. असं केल्याने आपल्या आर्थिक समस्या हळूहळू कमी होतात आणि आपल्या घराची, कुटुंबाची प्रगती होत जाते. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे. या दिवशी घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. आपल्या देवांची नित्यपूजा करून घ्यायची आहे. म्हणजे या दिवशी माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. यामुळे याचं फळ आपल्याला, पुण्यफळ आपल्याला प्राप्त होते. तर आता कोणत्या वस्तू आपल्याला या दिवशी खरेदी करून आणायच्या आहेत ते बघूया. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे कवडी. तर आपल्याला या दिवशी 5 कवड्या आणायच्या आहे किंवा 7 कवड्या आणायच्या आहे किंवा एक आणली तुम्ही तरी देखील चालणार आहे. तर आपल्याला कवडी आणायची आहे. आता या कवड्या पांढऱ्या किंवा पिवळ्या घेऊ शकता. पिवळ्या असेल तर अधिक छान, नसेल पांढऱ्या असेल तुमच्याकडे तर थोडंसं हळदीचं लेपन आपल्याला त्या कवड्यावरती करायचं आहे, म्हणजे हळदीने थोडंसं पिवळं करून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही आता ह्या कवड्या धार्मिक पूजेचं सामान जिथे मिळते तिथे आपल्याला त्या मिळतात, तर तिथून आणल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. दुधाने, पंचामृताने किंवा पाण्याने आपल्याला त्यावरती अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मग देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या समोर एका प्लेटमध्ये लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यावरती आपल्याला ह्या कवड्या स्वच्छ पुसून ठेवायच्या आहे. कवड्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे. गुलाबाचं किंवा एखादं लाल फुलं असेल तर ते फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा श्रीसूक्त आणि एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. हेही शक्य नसेल तुम्हाला तर 108 वेळा श्री मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्या कवड्या तुम्हाला रात्रभर तशाच ठेवायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी आपण जेव्हा पूजा करू तर त्या कवड्या आपल्याला उचलून घ्यायच्या आहे. सर्वात प्रथम आपल्याला शुक्रवारी सकाळी आपण जेव्हा उचलणार आहोत तर स्नान झाल्यावरती देवांची पूजा करण्याच्या अगोदर दिवा धूप लावून घ्यायचा, कवड्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आणि दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या ज्या काय समस्या असेल त्या. तर त्यानंतर त्या कवड्या आपल्याला उचलून घ्यायच्या आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये लाल कापडामध्ये बांधून ठेवायचं आहे किंवा तुम्ही पर्समध्ये देखील ठेवू शकता किंवा तुमची जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये जर कवड्या पूजत नसाल तुम्ही तर तांदुळामध्ये त्या कवड्या तुम्ही पूजू शकता. अशा प्रकारे तुम्हाला या कवड्यांची सेवा करायची आहे. त्यानंतर कारण कवडी ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय वस्तू आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा कवडी बाहेर आली होती, त्यामुळे कवडीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं, मानलं जातं. दुसरी वस्तू म्हणजे गजलक्ष्मी. तर गजलक्ष्मी तुमच्या देवघरामध्ये असेल तर तुम्ही नाही आणली तरी देखील चालणार आहे, परंतु आपल्याला त्या दिवशी गजलक्ष्मीवरती अभिषेक करून त्यांनाही हळदी कुंकू लावून पूजन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आता तिसरी वस्तू म्हणजे आणि ज्यांच्याकडे नसेल त्यांनी या दिवशी गजलक्ष्मी खरेदी करून आणायची आहे आणि अभिषेक करून आपल्या देवघरामध्ये त्यांची देवघरामध्ये स्थापना करायची आहे. तसेच गोमती चक्र हे भगवान श्री हरी विष्णू देवांचे अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला 5 गोमती चक्र आणून त्यांची विधिवत पूजा करून आपल्या तिजोरीमध्ये लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. सेम मी तुम्हाला ज्या प्रकारे कवड्यांची सेवा सांगितली त्याच प्रकारे आपल्याला तसंच गोमती चक्राला देखील आपल्याला शुद्ध पाण्याने, कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची आहे. परंतु आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर एक वेळा विष्णू सहस्रनाम किंवा एक वेळा व्यंकटेश स्तोत्र याचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीच्या 108 वेळा माता लक्ष्मीच्या श्री मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ती गोमती चक्र आपल्या पैसे दागिने तिजोरीमध्ये आपण जिथे कुठे ठेवत असाल तुम्ही तिथे तुम्हाला ती पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. आणि माता लक्ष्मीला तसेच भगवान श्रीहरी भगवान विष्णू देवांना प्रार्थना करावी की माझ्या घरामध्ये तुमचा कायम अखंड कृपा आशीर्वाद राहू द्या, आलेला पैसा माझ्या घरामध्ये स्थिर राहू द्या, माझ्या घरातील गरिबी दुःख दारिद्र्य संकटे दूर करा, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर या होत्या वस्तू. आपल्याला तुम्हाला जी वस्तू खरेदी करणं शक्य होईल त्या वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता, त्यावरती सेवा करायची आहे. ज्यांना काहीच नाही करणं झालं त्यांनी कमीत कमी आपल्याला आपल्या देवांसमोर बसून सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे या तुम्हाला 2 ते 3 वस्तू गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी करून आणायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.